आहे. कैलासवासी गुलाब बबन गुल गणपत गुलाबराव धुमाळ यांच्या स्मरणार्थ पाच हजार रुपये इनाम आहे आणि युवा नेते विक्रमदादा खुटवड यांच्याकडून वैयक्तिक एक हजार अशी सहा हजार रुपये इनामावर कुस्ती लागणार आहे. तन्मय विरुद्ध ओम. शबास, सुंदर पायाला लपेट लावली पण वाचलेला आहे. करा की टाळ्या जरा. काय आपला दोन डाव लावला होता, पडणं पाडणं हा भाग पुढचा आहे, डाव करण्याला किंमत असते. अशी ही कुस्तीची परंपरा जपण्याचं जोपासण्याचं काम चालू आहे. या भूतलावरती माणसाचा जन्म झाला आणि पोटाची खळगी भरण्यासाठी माणसाला सर्वप्रथम कुस्ती करावी लागली. डार्विनचा सिद्धांत असा सांगतो, आर्यांची एक टोळी खैबर खिंडीमधून भारतात आली आणि दुसरी आशिया मायनरच्या दिशेनं जर्मनी युरोपमध्ये निघून गेली. आर्य मुळात भारतात आले आणि मल्लयुद्धाच्या जोरावरती, शरीर सामर्थ्यावरती
दादा बाबा कोण आले?
अनार्यांशी संघर्ष लढला आणि उत्तर भारतामध्ये आपलं स्वामित्व प्रस्थापित केलं. आणि जिथं जिथं आर्यांच्या टोळ्या मुक्कामाला थांबायच्या तिथं मनोरंजनासाठी मल्लयुद्धाला सुरुवात झाली आणि हळूहळू कुस्ती आधुनिक होत गेली, कुस्तीचा विकास होत गेला. आणि खऱ्या अर्थानं उत्तर भारतातली कुस्ती आणि दक्षिण भारतातली कुस्ती प्रभू हनुमंताने एकरूप केली आणि तिला आधुनिक स्वरूप दिला. तिला हनुमंती कुस्ती म्हणतात. कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार: हनुमंती कुस्ती, जामवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती. आपण जी बघतो ती हनुमंती कुस्ती. प्रतिस्पर्ध्याची पाठ जमिनीला टेकली की तो पराभूत होतो. हा प्रभू हनुमंताला दंड घालून दिला. आधुनिक काळामध्ये या हनुमंती कुस्तीचे दोन प्रकार, एक फ्रीस्टाईल कुस्ती आणि दुसरी ग्रीको रोमन कुस्ती. आपण जी बघतो ती फ्रीस्टाईल कुस्ती, ज्याच्यामध्ये डाव करण्यासाठी हाताचा आणि पायाचा उपयोग केला जातो, आणि फ्रीस्टाईल कुस्तीमध्ये कमरेपासून वरचा भाग डाव करण्यासाठी केला जातो. असे आधुनिक स्वरूपामधले आधुनिक काळातले कुस्तीचे दोन प्रकार. हनुमंती कुस्तीमध्ये प्रतिस्पर्धेला ठार निका चितपट केलं जातं, तर जरासंधी कुस्तीमध्ये प्रतिस्पर्धेला ठार मारले जाते. शाबास, आक्रमक जरा दोरचा पैलवान विजय झाला. टाळ्या पाहिजे होत्या चांगल्यावरती.